नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, ज्या महिलांनी अजूनपर्यंतही लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज केलेला नाही त्या महिलांसाठी आता शेवटची संधी ही देण्यात आली आहे. त्या संदर्भात GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर काय माहिती या GRमध्ये दिली आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, इथे GRमध्ये तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबतचे हे परिपत्रक दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी हे प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर प्रस्तावना बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 3/7/2024 मधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता दिनांक 31/8/2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल असे इथे सांगण्यात आलं आहे. तसेच दिनांक 31/8/2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1/7/2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दिनांक 31/8/2024 नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, 31/8/2024 नंतरही हे अर्ज करणे चालू आहे. तर शासन निर्णय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, सप्टेंबरमध्ये सुद्धा हे अर्ज करण्यासाठी मुभा देण्यात आली आहे. तर तुम्हाला 30 सप्टेंबरपर्यंत ही शेवटची संधी देण्यात आली आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.